आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन आयोजित एक दिवा प्रभू श्रीरामाच्या चरणी, कारसेवकांचा विशेष सन्मान. अयोध्या येथील श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त श्री राम मंदिर न्यास आणि आमदार महेंद्र थोरवे फाऊंडेशन आयोजित एक दिवा प्रभू श्री रामाच्या चरणी प्रति पंढरपूर आळंदी येथील गणेश घाटावर दीपोत्सव, हरिपाठ, गायक नयन गवळी, गायिका रुपाली गवळी, स्वराज पाटील, विवेक गवळी, सदानंद गवळी यांच्या श्रीराम गाथा सुश्राव्य गीत अभंगाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या भक्तिमय वातावरणात सगळे तल्लीन झाले होते. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभू श्रीरामाची महाआरती पार पडली. अयोध्या येथील श्री राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचे औचित्य साधून कर्जतच्या कारसेवकांचे सन्मान देखील आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.